राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. संतोष देशमुखांच्या संदर्भात आपण गेल्या 3 महिन्यापासून, म्हणजे आज 4 तारीख आहे आणि 9 तारखेला 9 डिसेंबरला संतोष अण्णांची हत्या झाली होती, अपहरण झालं होतं. त्या गोष्टीला 2-4 दिवसानंतर जवळजवळ 3 महिने पूर्ण होतील आणि 3 महिन्यानंतर आपण 3 महिने या सगळ्या प्रवासामध्ये या केस संदर्भात प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी सांगतोय. आपण हा अजूनपर्यंत विषय सोडला नाही आणि आपण ठरवलं होतं की जोपर्यंत संतोष अण्णांना आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला न्याय मिळत नाही आहे तोपर्यंत आपण हा विषय लावून धरणार आहे. खरं तर काल व्हिडिओ आले, फोटो आले माझ्याकडे आणि ते फोटो बघितले आणि म्हणजे मी ना स्वतःला कंट्रोल करत होतो, म्हणजे असं मला राहवत नव्हतं मी व्हिडिओ बनवण्यासाठी, पण मला माहिती होतं की जर मी ते फोटो बघितला बघितला तर क्विक रिॲक्शन दिली असती तर माहीत नाही रागाच्या भरामध्ये मी कोणाला काय बोलून गेलो असतो, म्हणून स्वतःला शांत करत होतो आणि त्यामुळे मी तो व्हिडिओ बनवला नाही. तुम्हाला कोणाला फोटो बघायचे असतील तर इंस्टाग्रामला मला हाय पाठवा. इंस्टाग्रामची लिंक आपल्या कमेंटमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मला एकच सांगतो मी तुम्हाला की या सगळ्या गोष्टीमध्ये ना एका गोष्टीची आज लाज वाटते की मी इतक्या पवित्र महाराष्ट्रात मी राहतोय आणि या राज्यात मी जन्माला आलो, या गोष्टीची ना मला आज लाज वाटते. म्हणजे असे काही हैवान आहेत ना आपल्या बाजूला, राक्षस आहेत, राक्षसी प्रवृत्ती वगैरे काय ना, ते स्वतः राक्षस आहेत, खूप भयानक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं जे फोटोज आलेले आहेत आपल्याकडे, खरं तर ते फोटोज टाकल्यानंतर यूट्यूबला देखील ते सहन होत नाही आणि यूट्यूब ते डिलीट करते, त्याच्यामुळे बरेच लोक टाकत नाही. आपण टाकायचा प्रयत्न करू आणि जर नाही टाकले तर इंस्टाग्रामला मला हाय पाठवा, मी तुम्हाला नक्की त्याच्यावरती तुम्हाला ते फोटोज पाठवतो. म्हणजे ज्या गोष्टींचे आपण वर्णन सांगत होतो फक्त बोलून, ते आज प्रत्यक्षामध्ये आपल्याला फोटोच्या रूपामध्ये पुरावे आलेले आहेत. आणि 1400 पानांचं ज्यावेळेला हे सबमिट केलं कोर्टामध्ये, सगळे पुरावे, कसं चौकशी केलं. अजून यामध्ये एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, यामध्ये कृष्ण आंधळे नावाचा तो हरामखोर भिकारचोट अजूनपर्यंत हिजडा छक्का तो अजूनपर्यंत तो पोलिसांना सापडलेला नाही आहे. खरं तर खूप कंट्रोल करतोय सगळं बोलायचं. बीडचे काही पोलीस इतके नपुंसक झालेले आहेत ना की ते काही पैशासाठी, काही गोष्टींसाठी ना स्वतःच्या आया बहिणींना देखील ह्या राजकारणी लोकांच्या खाली झोपायला पाठवतील आणि ते स्वतःही कधी कधी जातील.
इतके हरामखोर आणि हिजड्यांची अवलाद त्या ठिकाणी सगळी भरलेली आहे. काही पोलिसांचं बोलतोय मी. खरं तर सगळ्यात अगोदर त्या CIDच्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि त्या SITच्या सगळ्या अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद, हृदयापासून धन्यवाद देतो की त्यांनी इतकी प्रचंड मेहनत करून इतके सगळे महत्त्वाचे पुरावे, खरं तर हे पुरावे ते नष्ट देखील करू शकत होते, परंतु त्यांनी हे पुरावे कोर्टासमोर सादर केले आणि त्या गोष्टीची किती व्यापकता आहे आणि ती घटना किती क्रूर आहे हे सगळं जगासमोर मांडलं. त्या सगळ्या SITच्या आणि CIDच्या पोलिसांना मनापासून धन्यवाद. उशीर झाला पण सगळ्या गोष्टी त्यांना जवळ करायच्या होत्या, जमा करायच्या होत्या, त्यासाठी त्यांनी वेळ घेतला. मनापासून धन्यवाद तुमचं. तुमच्यामुळं ही हैवान आणि ही राक्षसं ह्या महाराष्ट्रात आहे ती, हे आज पूर्ण महाराष्ट्रासहित पूर्ण देशाला आणि आंतरराष्ट्रीय जगाला कळलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये अशा नावाचे जे काही असे हरामखोर आहेत, असे राक्षसी आहेत. काय त्या संतोष अण्णांचे आमचे हाल केलेत. त्या धनंजय देशमुखांचं खरं तर मी कालपासून काय बोलावं आणि काय मला कळत नव्हतं. अहो, ज्या धनंजय देशमुखांचे ते भाऊ आहेत, म्हणजे संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख, ते बोलतात की मी माझ्या भावाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय. म्हणजे मी माझ्यासाठी ते वडील होते, म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी मला त्यांची गरज लागत होती, माझ्याशिवाय ते जात नव्हते कुठं. माझी आई ज्यावेळेला त्यांचा फोन बंद लागत असेल तेव्हा मला फोन करून विचारायची की कुठे, कारण मी कंटिन्यू सावलीसारखे त्यांच्यासोबत होतो. आणि त्या धनंजय देशमुखांची आज अवस्था काय झाली असेल तुम्ही विचार करा. ज्यावेळेला हे सगळे फोटो बघतील, ज्यावेळेला त्यांच्या परिवारातली लोकं, त्यांची पत्नी, त्यांची मुलं, त्यांची मुलगी वैभवी जेव्हा हे फोटो बघेल, वेड लागेल वेड. म्हणजे आजपर्यंत आपण ज्या गोष्टी फक्त बोलून दाखवत होतो ना, त्या प्रत्यक्षात पुराव्यामध्ये, फोटोमध्ये आलेले, त्याचे व्हिडिओ आलेले. ह्या हरामखोरांनी 15 व्हिडिओ बनवलेत संतोष अण्णांना मारतानाचे, आणि इतकी क्रूरता केलेली आहे ना, म्हणजे छावा चित्रपट बघितल्यानंतर इंटरव्ह्यूच्या नंतर ज्या पद्धतीनं डोळ्यांमध्ये अश्रू येतात छत्रपती शंभूराजांना बघितल्यानंतर, सेम तसे अश्रू आले हे फोटो बघितल्यानंतर. इतकी हैवानता आहे त्यामध्ये. काही फोटो टाकता आले तर मी टाकेन, नाही टाकता आले तर सॉरी त्यासाठी, पण इंस्टाग्रामवर मला हाय पाठवलं तर मी नक्की तुम्हाला ते पाठवेन. काही फोटोमध्ये असं दिसतंय की हे हरामखोर संतोष अण्णांना ते क्लचची वायर असते, माहिती आहे तुम्हाला क्लचची वायर किती स्ट्रॉंग असते, त्यांनी त्यांच्या गळ्याला बांधले आणि गाडीच्या दरवाजाला बांधलेले आणि मारहाण करतायत. काही फोटोमध्ये त्यांच्याशी केस धरले त्याच्यानी पूर्ण मारून मारून अर्धमेल्या अवस्थेत आहेत संतोष अण्णा, आणि त्यांच्याशी केस धरून पाठीमागे वळतायत आणि त्यांना बोलतायत की आम्हाला बाप आहे म्हणून बोल, म्हणजे आम्ही बाप आहे असं बोल.
इतकी हैवानता. आणि काही फोटोमध्ये जे देवेंद्र फडणवीसांवरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे की सभागृहामध्ये खोटे बोललेत म्हणून. जे devendra fadanvis बोलले होते सभागृहामध्ये की संतोष अण्णांच्या अंगावरती लघवी केली, लघुशंका केले, हे खोटे. व्हिडिओ बघा, फडणवीस व्हिडिओ बघा, तुमच्याकडे मी येणार आहे थोड्या वेळाने. त्या व्हिडिओमध्ये हा हरामखोर तो घुले, सुदर्शन घुले नाही, त्याचा प्रतीक घुले, तो हरामखोर संतोष अण्णा खाली झोपलेत, त्यांच्या दोन्ही बाजूला पाय टाकलेत आणि हा हिजड्याची अवलाद असणारी ही जात अण्णांना पाणी मागत होते, तहान लागले म्हणून, घसा कोरडा पडलाय म्हणून, मृत्यूच्या जवळ असताना. मला ना शब्द नाही आहेत सुचत काय बोलायचं ते. ह्या हरामखोरांनी ना लघवी केली त्यांच्या तोंडावरती. असली जात आहे ना, भर चौकामध्ये ना तुकडे करायला पाहिजे, कायद्याने तुकडे करायला पाहिजेत. कारण ज्या वेळेला ते तुकडे होतील ना त्यावेळेला प्रत्येक फटक्याचं त्यांना वेदना मिळायला लागतील, मिळतील आणि त्या मिळाव्यात. मला ना राग येतो ह्या गोष्टीचा की जे हरामखोर लोक ह्या सगळ्या लोकांचं समर्थन करत होते त्यांच्या तोंडात आता काय गेलंय मला ते विचारायचंय. ह्या सगळ्या प्रकरणाला जे हरामखोर जातीचा रंग देत होते, हे सगळे सांगत होते की जातीसाठी करतायत, आणि ह्यातले काय हरामखोर लोक जात असं सांगत होते की आम्ही जातीचे म्हणून आम्हाला बदनाम केलं जातंय. अरे तुमच्यासाठी तुमच्यासारखे ना कुत्रे पण असतात खूप जातीमध्ये, तुम्ही काही बाप नाहीत जातीचं, किड्या मुंग्यांसारखे तुम्ही चिरडून झाले एक दिवशी जातीच्या समोर. किती हैवानता, किती. छत्रपती शंभूराजांचं आपण ज्या वेळेला बघितलं छावा चित्रपटामध्ये आणि आपण ऐकलं इतिहासामध्ये की ज्या वेळेला सगळी क्रूरतेची परिकाष्ठा पूर्ण केली त्या औरंग्यानी, त्यावेळेला छत्रपती शंभूराजांचं पूर्ण कातडं काढलं पाठीचं. माझ्या संतोष अण्णांचं देखील तेच केलं हो, पाठीचं कातडं सोललं. एवढी हैवानता. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, मला लाज वाटायला लागली की मी या राज्यामध्ये जन्माला आलो आणि मी या राज्यामध्ये राहतोय. ह्या राज्याचं कायदा आणि सुव्यवस्था अशा लेवलला जाऊन पोहोचले की आमच्या राज्यामध्ये अशा आमच्या भावाची, आमच्या आजूबाजूच्या लोकांची अशा प्रकारची हत्या होते. आणि सगळी राक्षसं, तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये एक गोष्ट, ज्या वेळेला हत्या झाली ना त्याच्या दुसऱ्या दिवशी ह्याच्या समर्थकांनी आणि या सगळ्या हरामजाद्यांनी हिजड्यांनी काय केलं तुम्हाला माहिती आहे? स्टेटस ठेवले व्हॉट्सअपला, स्टेटस. आणि गाणं कोणतं ठेवलं माहिती आहे का? बाप तो बाप रहेगा हे गाणी ठेवली. ह्यांनी ठेवली ती ठेवली, ह्यांच्या समर्थकांनी ठेवली जे आज बाहेर आहेत. ह्यांच्यासारखे असंख्य कुत्रे, हिजडे, नपुंसक लोक आज बाहेर फिरतायत, ह्यांचे समर्थक. थू आहे तुमच्या जिंदगीवरती, थू. ह्या सगळ्या पुराव्यातनं तुम्ही वाचणं जवळपास शक्य नाही आहे, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये वाल्मिक कराडला सेव्ह करायचा प्लॅन केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या सगळ्या पुराव्यांमध्ये एक गोष्ट नमूद केलेली आहे की वाल्मिक कराड हा यांनी फक्त आदेश दिले की santosh Deshmukh जर मध्ये आला तर त्याला आडवा करा, आडवा आला तर त्याला आडवा करा, एवढंच वाक्य लिहिलंय. आणि सुदर्शन घुले हा टोळीचा प्रमुख आहे असं दाखवलं आणि सगळी जबाबदारी सुदर्शन घुलेवरती टाकलेली. ह्याच्यामध्ये विष्णू चाटेला देखील वगळण्यात आलेले, म्हणजे विष्णू चाटेवरती गंभीर गुन्हे आहेत असं दाखवलेलं नाही आणि वाल्मिक कराडवरती गुन्हे दाखल नाही. अहो सुदर्शन घुले ना हा काहीच नाही आहे. सुदर्शन घुलेचा बाप तो वाल्मिक कराड आहे आणि वाल्मिक कराडचा बाप हा dhananjay munde. अहो devendra fadanvis, तुम्हाला स्वतःला एक मुलगी आहे, आई आहे, वडील आहेत, बायको आहे. एक नका एवढी जर तुम्हाला लाज वाटत असेल ना, लाज, राज्याच्या समोर येऊन माफी मागा की आजपर्यंत त्या धनंजय मुंडेचा राजीनामा तुम्ही घेतला नाही, ह्याचं लाज शरम आली पाहिजे तुम्हाला. ज्या वेळेला हे सगळे फोटो पब्लिश झाले त्यावेळेला राज्यामध्ये संतापाची लाट उठली आणि बीड पोलिसांना ट्विट करून माहिती द्यावी लागली की हे सगळे समाज माध्यमांवरती फिरणारे फोटो अतिशय संवेदनशील आहेत, ह्या सगळ्या फोटो कायदेशीर प्रक्रियेचा भाग आहे, त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीतून तुम्ही कायदा हातात घेण्यासारखं कुठलं कृत्य करू नये. म्हणजे तुम्हाला त्या फोटोंची गंभीरता किती लक्षात येते, त्या फोटोंमुळे किती लोक रडतायत तुम्हाला लक्षात येते. 14 कोटी महाराष्ट्र रडला ज्यावेळेला फोटो पब्लिश झाले, ज्यावेळेला फोटो टीव्हीवरती आले. दगडाच्या काळजाचा माणूस आहे तुम्ही, दगडाच्या काळजाचा. तुमच्या डोळ्यात नसतील अश्रू आले कारण तुम्हाला तुमच्या मित्राला वाचवायचंय. थू असल्या मित्रावरती इतक्या खालच्या थराला तुम्ही राजकारणासाठी जाल असं कधीही वाटलं नव्हतं. 3 महिने झाले, आजही तुम्ही राजीनामा घेतला नाही त्या माणसाचा.
काय करणार तुम्ही मित्राला वाचवून? तुमचे काही लागे बंधू आहेत का ते? काही तुमचं साठलोट आहे का? त्या संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना तुम्ही फासावर लटकवायचं तर सोडा, ते आता कायदेशीर प्रक्रियेमध्ये आलेत. ज्या पद्धतीने ही सगळी हैवानता दाखवलेली आहे याच्यावरनं एक गोष्ट सिद्ध होते, हे सगळ्या हैवानांना तुम्ही फाशी देणार, फासावरती चढवणार, इथपर्यंत तर ठीक आहे, हे आम्हाला आता पुढचं भविष्य दिसलं. पण ह्या सगळ्यांचा बाप जे अशा प्रकारचे हजारो हिजडे पैदा करू शकतो किंवा तयार करू शकतो, ह्या लोकांना मात्र तुम्ही ह्या सगळ्या प्रकरणातनं डावललं, ह्या लोकांना मात्र तुम्ही सगळ्यांना प्रॉपरली तुम्ही बाहेर काढलं. म्हणजे वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हा सेफमध्ये बाहेर पडेल, पण तुम्ही ही गोष्ट विसरताय, हे सगळे हिजडे आहेत ना, ह्या हिजड्यांना जन्माला घालणारा, पैदा करणारा आणि मोठं करणारा हे दोघे आहेत, आणि ह्यांना मोठं करणारा मंत्री dhananjay munde आहेत. मी आज नाव घेऊन बोलतो, धनंजय मुंडेंना देखील लाज नावाची कुठली गोष्ट असेल ना, लाज किंवा शरम काही वाटत असेल स्वतःचा माणूस आहे म्हणून, तर त्यांनी ना आजपर्यंत राजीनामा द्यायला पाहिजे होता. ह्या सगळ्या गोष्टी राज्याच्या समोर आल्यानंतर चरित्र्याचं पूर्ण धनंजय मुंडेंचं शिंतोडे चिंदड्या झाल्या पूर्ण, तरी देखील हा माणूस त्या खुर्चीला, त्या सत्तेच्या खुर्चीला घट्ट मिट्टी मारून बसतोय आणि बोलतोय की माझा काही संबंधच नाही. संबंध नाही. वाल्मिक कराडला मोठा कोणी केला? त्याच वाल्मिक कराडनं ह्या हिजड्यांना मोठं केलं आणि त्या हिजड्यांनी आज राक्षसी वृत्तीनं, राक्षसाला पण लाज वाटेल हो, राक्षसाला पण पाजर फुटेल, ह्यांना देखील वाईट वाटेल, इतक्या भयान क्रूरतेने तुम्ही संतोष अण्णांची हत्या केली. ह्याचं डायरेक्ट लिंकेज तुमच्यापर्यंत आहे. ह्योच वाल्मिक कराड तुम्हाला इलिगल पद्धतीनं पैसे कमवून देत होता आणि त्या पैशाच्या जोरावर तुम्ही मोठे झालात, त्या पैशाच्या जोरावर तुम्ही आरोपपती खरबपती झालात. मित्रांनो, खूप राग येतोय, चिडचिड होते आणि एखाद्या भावनेच्या भरामध्ये एखादा शब्द जाईल चुकून, म्हणून हा व्हिडिओ मी इकडे थांबवतोय. फोटो टाकता आले तर मी टाकेन, नाही टाकले तर मला इंस्टाग्रामवरती हाय करून टाका, मी तुम्हाला नक्की ते फोटो पाठवेन. ह्या हरामखोरांसाठी ना हे व्हिडिओ व्हायरल करा. मला जाणून बुजून फोटो टाकायचेत, कारण हे विषय मला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचवायचा आहे की ह्या हिजड्यांची, ह्या नपुंसक लोकांची किती क्रूरता आहे हे दाखवायचे प्रत्येक राज्यातल्या लोकाला, म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की करा, केलं नसेल तर. ह्यांचे असे अजून धिंगाणे आपण उडवू जरा. ह्यांना हे लोकांना राज्यात राहायचं ना, ह्या माणूस ह्या जातीतच राहायचे लोक लायकीचे नाहीत. ह्यांना कुठली शिक्षा झाली पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. काही फोटो मी ॲड करेल त्याच्यामध्ये. ठीक आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.